आज हिंगा युथ हॉस्टेलात मिरामार आणि काय प्रोग्राम आलेलो शिव जयंतीक लागून आणि तुमका दोघांक को गेस्ट कसे आपले आणि प्रायज डिस्ट्रीब्युशन झाले तुमका कसे दिसले आज इतले लोक हिंगा जमले हांव गेस्ट ऑफ ऑनरा बरोबर कारण ताका सध्या सारखी गाडी चलोवपाक कळना हांव येला आय वॉज नॉट अ गेस्ट असं बट खऱ्यांच म्या अभिमानाची गोष्ट असा की आम्ही गोयात शिव जयंती माझी मागणी असा की, की अशीच मनोची कारण काल सकाळी चारांक सुमार नेहान शिव मशाल पेटयली आणि ती मशाल थंयच्यान धावत सप्तकोटेश्वर नार्वे थंयच्यान मशाल घेऊन धावत आमचे शिवप्रेमी हंगापर्यंत आले हंगापर्यंत आले त्याच्या उपरांत महाराजांचं अभिषेक झाला आणि आयज बारीकसो प्रोग्राम आशिल् तेतून आमचा आर्ट एड कल्चरचं मिनिस्टर बी आलो आणि नेहा इनव्हाइट आशिले खऱ्यां माझ्या खातीर मोठ्या अभिमानाची गोष्ट की हे सौभाग्य मशाल आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा अभिषेक कर सौभाग्य वयता थँक्स तुम्हाला बरं दिसले तुम्ही न्ही जे सौभाग्य गावले पण याच्या खात महाराष्ट्र मंडळ गोवा यांचं मनापासून आभार मानता मॅडम तुम्ही किती सांगू सोता माझे भाग्य समजता हा की फाटल्या वर्षा सुद्धा हो मा, मान मिळलो मशाल पेटोव शिवजोत पेटोपाची आणि ह्या वर्षा मान मिळलो आणि जे शिवाजी महाराजांचे विचार असले ते असेच सगळ्यांनी रावचे म्हणून ते विचार असे लोकांपर्यंत पोचता ते पोचोवप खातीर असे लोक असा वरता गोयन एकवटेन रावता ही खूप अभिमानाची गजल असा आणि हा स्वतःक असे धन्य मानता की असे सुवाळे जाऊन सगळे येता था। येतात बरे ज्ञान सुद्धा तेथून मिळतं असे कल्चरल इवंट्सांक लागून आणि असेच आमचे कल्चर फ्लरिश जॉ आणि फुटल्या पिळगेक असेच ज्ञान जे असे ते त्यांच्या त्यांचे मेळेन पारोवचे प्रयत्न आमचे असूक जाय असं हा सगळ्यांकडे मागत हां मॅडम पहिला असं खूप भरग्यांनी परफॉर्मन्स केलाय ते कसे दिसले तुम्हाला धाकटे दाखटे भरग्यांनी खूप बरे दिसले आणि हा स्पेशली त्या पेरंट्स थँक्यू म्हणता आणि त्यांना एप्रिशिएट करता की त्यांच्यानी आपली जी संस्कृती असा जे कल्चर असा ते जिवंत राखच्या खात प्रयत्न करत কি দেখি একবার খেয়ে